नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी भूगोल पाठ क्रमांक 7 खडक व खडकांचे प्रकार या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न अ, नदीमध्ये वाहून येणारी वाळू कशी तयार होते, ती कोठून येते याविषयी माहिती द्या. उत्तर, नदीमध्ये पाणी सतत वाहत असते. या वाहत्या पाण्यामुळे नदीच्या काठी असणाऱ्या खडकांची झीज होते. कालांतराने हे खडक फुटतात, त्यांचा भुगा होतो, त्यापासून वाळू तयार होते. तसेच नदीला पूर आला की नदी सर्व गाळ वाहून नेते, त्यामुळे नदीत फक्त वाळू दिसते. प्रश्न ब, खालीलपैकी कोणकोणत्या वास्तू अग्निजन्य प्रकारच्या खडकाने निर्माण केल्या आहेत? तर उत्तर आहे रायगड किल्ला व वेरूळचे लेणे. क प्रश्न, फरक नोंदवा. एक आहे अग्निजन्य खडक व स्तरित खडक. अग्निजन्य खडक वजनाने जड असतात, स्तरित खडक वजनाला हलके व ठिसूळ असतात. अग्निजन्य खडकामध्ये जीवाश्म आढळत नाही, स्तरित खडकांत जीवाश्म आढळतात. बेसाल्ट व ग्रॅनाइट प्रमुख अग्निजन्य खडक आहेत. वाळूचा खडक, चून खडक, पंकाश्म, प्रवाळ हे स्तरित खडक आहेत. 2 नंबर, स्तरित खडक व रूपांतरित खडक. नदी, हिमनदी व वारा या कारकांमुळे झालेल्या खडकांच्या कणांच्या संचयातून स्तरित खडक निर्माण होतात. अग्निजन्य खडक व स्तरित खडक यांवर पडलेल्या दाबातून व अतिउष्णतेतून रूपांतरित खडक निर्माण होतात. स्तरित खडक वजनाला हलके असतात, रूपांतरित खडक वजनाला जड असतात. 3 नंबर प्रश्न, अग्निजन्य खडक व रूपांतरित खडक. शिलारस व लावारस यांच्या घनीभवनातून अग्निजन्य खडक निर्माण होतात. अग्निजन्य खडक व स्तरित खडक यांवर पडलेल्या दाबातून व अतिउष्णतेतून रूपांतरित खडक निर्माण होतात. अग्निजन्य खडक हे प्राथमिक खडक असतात, रूपांतरित खडक हे प्राथमिक खडक नसतात. ड प्रश्न, महाराष्ट्रामध्ये खालील ठिकाणी कोणत्या प्रकारचे खडक प्रामुख्याने आढळतात? उत्तर, महाराष्ट्रामध्ये पुढील ठिकाणी खालील प्रकारचे खडक प्रामुख्याने आढळतात. त्यामध्ये मध्य महाराष्ट्र बेसाल्ट खडक, दक्षिण कोकण जांभा खडक, त्यानंतर विदर्भ ग्रेनाइट खडक.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.